सर्वांना माझा सप्रेम जय भीम. आजचा विषय आहे, शिक्षण महाग झालंय का? शिक्षण कुणी महाग केलंय? या पाठीमागची आपल्याला कारणं शोधायची आहेत. होय, शिक्षण महाग झालंय हे सर्व जनतेला माहिती आहे. याच्या पाठीमागचं कारण आपण शोधलंच पाहिजे आणि त्यावरती विचार मंथन केलंच पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला धम्म हा लोकांपर्यंत पोचवलाच पाहिजे. ही विचारधारा घेऊन आज आम्ही आपल्यासमोर शिक्षण महाग झालंय का हा विषय घेऊन आलेलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं, शिक्षण हे एक वाघिणीचं दूध आहे, जे कुणी प्यालं तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिक्षण महाग का झालंय? प्रत्येकाला आज शिक्षणाची गरज आहे. शिक्षणाची गरज असल्यामुळे बाबासाहेबांना जो दिलेला धडा आहे तो आपण घेतल्यामुळे आज आमचे बहुजनांचे क्लास 1 अधिकारी, IPS अधिकारी, डॉक्टर्स, इंजिनियर्स खूप मोठ्या प्रमाणात आहेत. हेच पेशव्यांच्या डोळ्यात खुपतंय, म्हणून आज शिक्षण महाग झालंय. रामदास फुटाणेसारखा कवी म्हणतो की बहुजनांच्या माणसाने पुस्तकं महाग केली, त्यांचे क्लास 1 अधिकारी जास्त झालेत, शिक्षक जास्त झालेत, म्हणून यावरती काहीतरी निर्बंध लादले पाहिजेत, म्हणून शिक्षण महाग झाले. आता शिक्षण महाग झालंय म्हणजे काय झालंय? LKG UKGच्या मुलांना 50 ते 45 ते 60 हजारापर्यंत डोनेशन द्यावं लागतं, तेव्हा त्यांना ॲडमिशन दिलं जातं आहे. आणि तिथं जाऊन ही मुलं करतात काय? छोटीशी मुलं, 3-3 वर्षाची मुलं काय करतात तर डबे खातात. साधारणपणे LKG ते 10वीपर्यंतचा खर्च जो आहे तो 10 लाखाच्या आसपास आहे. शिक्षण महाग झालं आहे हे सर्व जनतेला माहिती आहे. याच्या पाठीमागचं कारण आपण शोधलंच पाहिजे आणि त्यावरती विचार मंथन केलंच पाहिजे.